मित्रमैत्रिणींनो, आज आपण Sanjivani Bidkar या अभिनेत्रीबद्दल जाणून घेत आहोत. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून आपल्या कलेच्या जोरावर मुंबईसारख्या कलेची पंढरी मानल्या जाणाऱ्या मुख्य प्रवाहात येणं वाटतं तितकं सोपं नसतं. अनेक कलावंतांचं ते केवळ स्वप्नच ठरलेलं आहे. पण अनेक कलावंत आपलं कर्तृत्व आणि नशीब यांचा सांधा जुळवून तिथपर्यंत पोहोचले आणि त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. अशा कलावंतांमध्ये बीडच्या Sanjivani Bidkar होत्या. त्यांचं शिक्षण जेमतेम 10वीपर्यंत झालं होतं, परंतु त्यांच्याकडे नृत्यकला होती. व्यक्तिमत्व आकर्षक होतं. शिडशिडीत बांधा, भरपूर उंची, धारदार नाक आणि ठसकेबाज अदा अशी भक्कम शिदोरी त्यांच्यापाशी होती. त्या बळावर त्यांना मुंबईत आल्यावर शाहीर साबळे पार्टीचे कशी काय वाट चुकला हे लोकनाट्य मिळालं. सुहास भालेकर यांनी दिग्दर्शित केलेल्या या लोकनाट्यात त्यांनी प्रमुख भूमिकेत बहार उडवून दिली होती. राया माझ्या हिरीला इंजिन बसवा ही लावणी आणि त्यावरचे संगीताबाईंचं नृत्य खूप गाजलं. सुहास भालेकर यांच्यासारख्या कसबी लोकनाट्य अभिनेता प्रमुख भूमिकेत समोर असताना संजीवनीबाई कुठेही कमी पडल्या नव्हत्या. या लोकनाट्याचे 500पेक्षा अधिक जास्त प्रयोग झाले. Sanjivani Bidkar यांचे लक्षात राहणारं काम दिसलं जंगली कबूतर या नाटकामध्ये. त्या केवळ लोकनाट्यात न अडकता सर्व प्रकारच्या नाटकात काम करू लागल्या. ही त्यांच्यातील अष्टपैलू कलावंताला मिळालेली दादच होती. मृत्युंजय, नाते युगायुगांचे, मला मंगळ आहे या त्यांनी काम केलेल्या प्रत्येक नाटकाची जातकुळी वेगळी होती. 70 ते 80च्या दशकातील मराठी चित्रपटांमध्ये लावण्यांचे प्राबल्य होतं. Sanjivani Bidkar यांना तिथे संधी मिळाली नसती तर नवलच होतं. त्यांनी नवरा माझा ब्रह्मचारी, ठकास महाठक, नाव मोठं लक्षण खोटं अशा चित्रपटांमधून नृत्यांगनेचे कौशल्य दाखवलं. परंतु Samna आणि देवकीनंदन गोपाला या चित्रपटातही त्यांच्या लावण्यांनी वेगळीच रंगत आणली. रूप आणि अभिनय कौशल्य असूनही त्यांना चित्रपटातील नायिकेच्या भूमिका मात्र का मिळाल्या नाहीत हे न उमगणारं कोडं होतं. तथापि चंद्र होता साक्षीला, देवापुढे माणूस, नेताजी पालकर, Ha Khel Sawalyancha या चित्रपटात छोट्या सहाय्यक भूमिकांमध्ये त्या दिसत राहिल्या. मात्र गुजराती आणि भोजपुरी चित्रपटांनी त्यांना चांगलाच हात दिला. दूरचित्रवाणी मालिकांकडे त्या वळल्या आणि तिथे बस्तान बसत चाललेल्या या अभिनेत्रीला कर्करोगानं वयाच्या 95व्या वर्षी ग्रासलं. हे केवळ दुर्दैवच होतं. त्यांच्या शेवटच्या आजारपणात त्यांना आर्थिक मदत न मिळावी हे तर त्याहून दुर्दैव. त्यांचा शोकांत हा आपला समाज आजही कलावंतांप्रती किती उदासीन आहे याचाच निदर्शक आहे. हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट, सांगो चेडवा दिसतो कसो खंडाळ्याचो घाट हे एकेकाळी अतिशय गाजलेलं, सर्वांच्या तोंडी असलेलं गाणं ती मी नव्हेच या चित्रपटातलं. या चित्रपटातून Sanjivani Bidkar या रूपवान नृत्यकौशल अभिनेत्रीचं रजतपटावर पदार्पण झालं. या पहिल्या पहिल्या चित्रपटात Sanjivani Bidkar यांना जीवनकला, राजा गोसावी, दामूअण्णा मालवणकर, गजानन जागीरदार, राजा नेने, रमेश देव अशा ताकदीच्या कलाकारांसह काम करण्याची संधी मिळाली. या चित्रपटाने Sanjivani Bidkar यांना चित्रपट अभिनेत्री अशी ओळख मिळवून दिली.
बीड जिल्ह्यातील हदगाव हे Sanjivani Bidkar यांचं मूळ गाव. त्या 1964-65 सुमारास मुंबईत आल्या. नृत्यकलेविषयी त्यांना उपजत आवड होती. चित्रपटात येण्यापूर्वी उत्तम नर्तिका अशी Sanjivani Bidkar यांची ओळख होती. रूपसंपदा, नृत्यनैपुण्य आणि अभिनयाचा संगम असलेल्या संजीवनी मराठी चित्रपटात तोवर नव्याने सुरू झालेल्या राम जोशी, जय मल्हार आदी चित्रपटांनी सुरू केलेल्या तमाशापटांवर न दिसत्या तर नवलच. ती मी नव्हेच या पहिल्या चित्रपटाने संजीवनी यांना असेल माझा हरी, बाजीरावाचा बेटा व अधिकार असे 3 चित्रपट मिळवून दिले. बाजीरावाचा बेटा हा अमोल पालेकरांचा पहिला चित्रपट. राजा ठाकूर त्याचे दिग्दर्शक होते. Sanjivani Bidkar या चित्रपटात सहनायिका होत्या. या चित्रपटातले संजीवनी यांचं काम प्रेक्षकांना विशेष भावलं. Ha Khel Sawalyancha, चंद्र आहे साक्षीला, देवापुढे माणूस, Jyotibacha Navas, Netaji Palkar, जिद्द अशा चित्रपटांमधून संजीवनी सहनायिका म्हणून दिसल्या. जन्म हा तुझ्याचसाठी या चित्रपटामध्ये त्यांच्याकडे नायिकेची भूमिका आली. या चित्रपटात रमेश देव त्यांचे नायक होते. या व्यतिरिक्त देवकीनंदन गोपाला, दिसतं तसं नसतं, ठकास महाठक हे चित्रपट त्यांच्या नावावर जमा आहेत. संजीवनी यांच्या नृत्य नैपुण्यामुळे अनेक चित्रपटात त्यांच्याकडे नृत्याचंच काम प्रामुख्याने आलं. भोळी भाबडी, वराड वाजंत्री, Samna इत्यादी चित्रपट त्यांचेच प्रत्यंतर देणारे. जब्बार पटेल दिग्दर्शित Samna या चित्रपटाला 1975 सालचा महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट चित्रपटाचा सन्मान मिळाला. बर्लिन महोत्सवात हा चित्रपट पोहोचला. यामध्ये संजीवनी यांनी 2 नृत्य साकार केली होती. या चित्रपटाद्वारे परदेशीही त्यांचे काम पोहोचले. श्री ना पेंडसे यांच्या गरिबांचा बापू या गाजलेल्या कादंबरीवरून 1980 साली त्याच नावाचा चित्रपट बनवण्यात आला होता. या चित्रपटातले चांदणे टिपूर हे शांता शेळके यांचं गाजलेलं गीत संजीवनी यांच्या नृत्यासाठी प्रेक्षकांच्या पसंतीला उतरलं. सामनातली सख्या चला बागामधी हे संजीवनी यांनी साकारलेली लावणी आजही त्यांच्या नृत्यासाठी लोकप्रिय आहे. मराठी चित्रपटांबरोबर संजीवनी यांनी हिंदी, गुजराती, भोजपुरी इत्यादी चित्रपटांमध्येही भूमिका केल्या. मराठी, गुजराती रंगभूमीवर आणि दूरचित्रवाहिन्यांवर मालिकांमधून त्या लोकप्रिय झाल्या. सख्खे शेजारी, सूर राहू दे, मृत्युंजय, मी मंत्री झालो, नाते युगायुगांचे, जंगली कबूतर, अजब न्याय वर्तुळाचा इत्यादी नाटकांमधून संजीवनी यांनी विविधतापूर्ण व्यक्तिरेखा साकारल्या. Sanjivani Bidkar यांना केवळ 55 वर्षाचं आयुष्य लाभलं. Sanjivani Bidkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.